नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती या ठिकाणी फर्स्ट आन्सर शीट आलेले, जो लवकरच मित्रांनो सेकंड आन्सर शीट येईल. तर मित्रांनो, आता जिल्हा न्यायालयामध्ये तुम्ही शिपाई किंवा हमाल झाल्याच्या नंतर आता तुम्हाला पेमेंट किती पडणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई या पदावर जर रुजू झाल्याच्या नंतर तुम्हाला पहिला पगार किती पडणार हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता मित्रांनो, मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शिपाई व हमाल या पदासाठी आणि लिपिक या पदासाठी मेरिट लिस्ट किती लागू शकते यावर आधारित मी व्हिडिओ बनवला होता. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. आणि जर तुम्ही आरोग्यसेवक, आरोग्यसेविका व ग्रामसेवक या पदाची तयारी करत असाल व पोलीस भरती या पदाची तयारी करत असाल तर यासाठी मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्तेचे लेक्चर आपण आपल्या चॅनलवर सुरू केले, ते लेक्चर पाहून घ्या. या ठिकाणी रेकॉर्डेड स्वरूपामध्ये हे लेक्चर आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्यसेवक पुरुष या पदासाठी आपण या ठिकाणी न्यू सिलेबसनुसार तांत्रिक क्वेश्चन घेत आहोत. ही प्लेलिस्ट तुम्ही चेक करा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये न्यू अभ्यासक्रमानुसार संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी फ्रीमध्ये कव्हर केला जातो. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. आता मित्रांनो, तुम्ही न्यायालयामध्ये शिपाई या पदावर रुजू झाल्याच्या नंतर आता तुम्हाला माहीत आहे शिपायाचं जी काही बेसिक पगार असणार आहे ती आहे 15,000 रुपये. किती आहे मित्रांनो? 15,000 रुपये. 15,000 रुपये ते या ठिकाणी 47,000 रुपये ही एवढी तुमची बेसिक पे असणार आहे, म्हणजे शेवटपर्यंत. ठीक आहे. आता स्टार्टिंगचं पेमेंट आपण पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंगला मग 15,000 रुपये पेमेंट मिळणार का असा बराच विद्यार्थ्याचा मनामध्ये प्रश्न असेल, परंतु मित्रांनो तसं नाही. आता पहा, तुम्हाला बेसिक सॅलरी आहे एका ठिकाणी बेसिक पेमेंट असणार आहे तुम्हाला 15,000 रुपये. ठीक आहे. 15,000 रुपये मिळाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला DA भेटतो. DA भेटतो मित्रांनो जवळपास आपल्याला 42%, महाराष्ट्र शासन 42% DA देतं, म्हणजे 6,900 रुपये तुम्हाला या ठिकाणी DA भेटणार आहे. त्याच्यानंतर HRA म्हणजे घरभाडे भेटणार तुम्हाला एक 18%, म्हणजे 2,700 रुपये तुम्हाला या ठिकाणी घरभाडे भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला युनिफॉर्म अलाउन्स तुम्हाला जवळपास 1,600 रुपये युनिफॉर्म अलाउन्स तुम्हाला दर महिन्याला दिला जाणार आहे. त्याच्यानंतर WA तुम्हाला जवळपास 100 रुपये दिला जाणार आहे. ट्रॅव्हलिंग अलाउन्स तुम्हाला जवळपास 1,562 रुपये दिला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर अदर अलाउन्स तुम्हाला 600 रुपये या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजे तुमचा शिपाई या पदाचा मित्रांनो जवळपास जे काही पेमेंट आहे हा जवळपास 30,600 रुपये या ठिकाणी पडणार आहे. 30,600 सरासरी पेमेंट सांगतो तुम्हाला, 30,600 रुपये तुम्हाला पेमेंट या ठिकाणी पडणार आहे, लक्षात ठेवा स्टार्टिंगचं. आता याच्यामध्ये मग गव्हर्नमेंटचे काय PF असेल किंवा इतर गोष्टी कटून तुमचे जवळपास याच्यामधून 4 ते 5 हजार कटतील. म्हणजे जवळपास तुम्हाला आता जर पाहिलं तर स्टार्टिंगला पेमेंट तुम्हाला जवळपास 25,000 रुपये, मागं पुढे मित्रांनो एखादा हजार किंवा 400-500 रुपये या ठिकाणी कमी जास्त असू शकतात, परंतु मिनिमम तुम्हाला स्टार्टिंगला जो काही तुमचा पगार आहे एकूण 30,000 रुपये पडणार आहे. आणि तुमच्या हातामध्ये जे काही कॅश पेमेंट येणार आहे ते आहे मित्रांनो 25,000 रुपये कॅश पेमेंट तुम्हाला या ठिकाणी शिपाई आणि हमाल या पदासाठी येणार आहे. त्यामुळे मित्रांनो हे पद चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यायालयामध्ये शिपाई पदाची तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत असेल तर ही मित्रांनो खरोखर तुमच्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे, कारण की न्यायालयामध्ये तुम्ही न्यायदानाच्या कार्यालयामध्ये काम करता म्हणजे तुम्ही या ठिकाणी खरोखर भाग्यवान असणार आहात. त्यामुळे मित्रांनो शिपाई आणि हमाल या पदाला कमी समजू नका. याच्या अंतर्गत सुद्धा तुम्ही बाकीच्या सुद्धा पदाची तयारी करू शकता. तर मित्रांनो ही होती माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिपाई या पदासाठी जी की तुमची चापल्य चाचणी म्हणजे स्वच्छता चाचणी घेतली जाणार याविषयी माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर मुलाखत कशी घेतली जाणार आहे, मुलाखतीमध्ये कोणते कोणते प्रश्न विचारले जातील, मुलाखत घेत असताना तुमची कोणती दक्षता तुम्ही स्वतः घेतली पाहिजे याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो पुढचे सुद्धा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ लवकरात लवकर पाहाल. म्हणजे तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला त्यासाठी इन्फॉर्मेशन भेटणार आहे आणि होणाऱ्या चुका तुमच्या ठिकाणी होणार नाहीत, त्यामुळे तुम्हाला मार्क येतील आणि तुम्ही नक्की शिपाई हमाल या पदासाठी या ठिकाणी रुजू व्हाल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद.